घरकुल सुंदर छोटेसे, आई बाबांच्या कष्टाचे, गोंडस गोट्या चिंगीचे, कोठारच आनंदाचे.
श्रोते हो नमस्कार. आजच्या घरकुल या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, घरकुल या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करीत असतो आणि त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांना आमंत्रित करीत असतो. श्रोते हो, आपणा सर्वांना माहित आहे, भारतीय संविधानानं आपल्याला मूलभूत कर्तव्य अधिकार सांगितले आहेत आणि त्यासोबतच सर्वसामान्य नागरिकांच्या रक्षणासाठी काही कायदे देखील करण्यात आले आहेत. वेळोवेळी या कायद्यांमध्ये परिस्थितीनुसार बदल घडून येत असतो, जो जनहितासाठी असतो. असाच काही बदल काही भारतीय फौजदारी कायद्यांमध्ये करण्यात आला आहे. त्याविषयीची माहिती आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ॲडव्होकेट भारती दाभाडकर. चला तर त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया भारतीय फौजदारी कायद्यांमधील बदल या विषयावरील सविस्तर माहिती. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता नुकतंच काही जे भारतीय फौजदारी कायदे आहे, मुख्य कायदे, त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर सगळ्यात आधी तर हे सांगाल की भारतीय फौजदारी कायदे म्हणजे नेमकं काय असतं, ते कशासाठी असतात?
ॲक्च्युली जसं कायदे म्हटलं की लोकांना एवढा अवेअरनेस नसतो.
हां
तर आता कायदे म्हणजे ज्यांनी गुन्हेगाराचे गुन्हे ठरले जातात, जसं जे कलम लागतात त्यांच्यावर की एखादं चिटिंग आहे तर ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून आपण बघतो, त्याच्यात इन्व्हेस्टिगेशन असतं आणि मग त्यांचा जो सेक्शन असतो त्याप्रमाणे जर ते इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झालं आणि त्याचे इन्ग्रेडियंट्स पूर्ण आले तर तो गुन्हा त्याच्यावर चार्जशीट फ्रेम होते आणि मग कोर्टात प्रोसिजर करून तो सिद्ध होतो.
हां
म्हणजे तो सिद्धही होऊ शकतो किंवा तो रद्द पण होऊ शकतो. तर हे कायद्यांच्या मदतीने आपण गुन्हेगारांना म्हणजे जे शिक्षा होते, हे I P C याला आपण म्हणतो, ते महत्वाचे कायदे आहेत.
हां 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 म्हणजेच फौजदारी कायदे त्यासाठी असतात.
फौजदारी कायदे, एक्झॅक्टली.
पण मग आता कुठल्या कायद्यांमध्ये बदल करण्यात आलेला आहे?
बघा, फौजदारी कायदे तर आता अठराशे साठ पासून आपल्याकडे आहेत, पण आता त्या कायद्यांमध्ये जसं आपलं इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आलेला आहे, सगळ्या क्षेत्रात आता बदल घडून आलेले आहेत.
हं.
त्यामुळे आता हे जे फौजदारी कायदे आहेत ते पण बदलायची वेळ आलेली होती, म्हणून आता हे बदल याच्यात आलेले आहेत.
हां
तर ते आता वेगवेगळ्या ॲक्टमध्ये वेगवेगळे सेक्शन्स त्यांनी ॲड केलेले आहेत.
हां
तर आता सगळ्यात सुरुवातीला I P सीमध्ये पाचशे अकरा सेक्शन्स होते, त्याच्यावरनं त्यांनी थ्री फिफ्टी एट तीनशे अठ्ठावन्न सेक्शन्स करण्यात आलेले आहेत.
हां हां हां
म्हणजे कमी सेक्शन्स केले, पण जे सेक्शन्स आहेत ते इफेक्टिव्ह आहेत.
ओके.
हां, आणि जो वेळ आहे प्रोसिजरल, आपल्याला जे जसं कोर्टात केसेस वर्षानुवर्ष चालतात तर त्या केसेससाठी त्यांनी टाइम बाउंड एक फ्रेम बनवलेली आहे.
हं.
जसं मॅजिस्ट्रेटकडे एवढ्या दिवस चालेल, पुढे एवढ्या दिवस चालेल.
हां
हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण सामान्य माणसाला कोर्ट केस म्हटलं आणि फौजदारी म्हटलं की ते म्हणतात तारीख पे तारीख जे आपण ऐकतो, त्याचे आता म्हणजे चान्सेस कमी होणार आहे आणि केसेस फास्ट डिस्पोजल होणार आहे, स्पीडी डिस्पोजल आपण ज्याला म्हणतो ते होणार आहे.
हां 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 तर मुख्यत्वे कोणत्या कायद्यामध्ये बदल आहे, काय सांगाल?
हो, आता तसे तर भरपूर बदल आहेत, पण आपल्याला जे महत्त्वाचे आहे पब्लिकच्या दृष्टीने किंवा महिलांच्या दृष्टीने, सिनियर सिटीजन्सच्या दृष्टीने, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
हं. हां.
जसं या कायद्यामध्ये दहशतवाद जे आहे त्याची व्याख्या I P सीमध्ये दिलेली नव्हती, तर आता दहशतवादाची जी व्याख्या आहे त्याच्यात याला भारतीय न्याय संहिता म्हणून आपण म्हणणार आहे आता, त्या नावाने तो कायदा आलेला आहे.
हां. हां.
तर त्याच्यात दहशतवादाची पहिल्यांदाच जी आहे त्याच्यात डेफिनेशन करण्यात आलेली आहे.
हं.
दहशतवाद हा प्रूव्ह करावा लागत होता, पण कुठे अशी स्पेसिफिक डेफिनेशन नव्हती, व्याख्या जी असते ती ती याच्यात दिलेली आहे.
हं.
त्याच्यात असं नमूद केलं आहे की देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षा धोक्यात आणणे किंवा सामान्य जनतेला घाबरवणे किंवा सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवणे, दहशतवादाचा प्रयत्न किंवा अपराध केल्यास शिक्षेमध्ये मृत्यू किंवा जन्मठेप आणि दहा लाखांचा रुपयांचा दंड. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास किंवा पाच वर्ष आणि आजीवन कारावास आणि किमान पाच लाख रुपये दंड, हे याच्यात नवीन ॲड करण्यात आलेलं आहे.
हां. हां.
त्याचप्रमाणे या कायद्याचा मुख्य उद्देश हा आहे की आधीच्या कायद्याचं जे स्वरूप आहे ते त्यांना बदलवायचं आहे आणि शिक्षेपेक्षा न्याय कसा लवकर मिळेल हे या कायद्यात सांगितलेलं आहे.
हं. हां, म्हणून त्याला न्याय संहिता असं नाव देण्यात आलं.
हां, म्हणून याला जे आहे भारतीय न्याय संहिता आपण हे नाव दिलेलं आहे.
हां.
जसं संघटित गुन्हेगारी आणि दहशतवादांची कृत्ये I P C अंतर्गत येत नव्हती, आता ते महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये गुन्हेगारांचा समावेश होत होता, पण आता या कायद्यामध्ये पण त्यांना स्पेसिफिक स्पेशल प्रोव्हिजन्स देण्यात आलेले आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हे साबित करू शकतो आपण.
हं. हां.
हां, त्यानंतर आपण बघतो की ज्येष्ठ नागरिक जे आहे, पॅरेंट्स, जसं आई वडील असतात, आता मुलं मोठे होतात, मुलं मुली, त्यांच्या शिक्षणावर सगळा पैसा खर्च होतो. मग अशी वेळ येते एखाद वेळेस की त्यांना स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाही. अशा कोर्टात अनेक केसेस आहेत ज्याच्यात आईवडिलांनी मुलांविरुद्ध पण केसेस दाखल केल्या आहे मेंटेनन्ससाठी.
हं.
तर या कायद्यामध्ये एक चांगला बदल करण्यात आलेला आहे की आधी असं होतं की जिथे मुलगा किंवा मुलगी राहायचे तिथेच कोर्ट केस दाखल करू शकत होते, पण आता ज्येष्ठांचा विचार करून या कायद्यात असं सांगितलंय की जिथे ज्येष्ठ नागरिक राहतात किंवा आई वडील राहतात, म्हणजे डिपेंडंट ही तिथे शब्द वापरलाय, डिपेंडंट पर्सन म्हणजे आई वडील, त्याच ठिकाणी तुम्ही कोर्ट केस त्यांच्याविरुद्ध दाखल करू शकता मेंटेनन्ससाठी.
हं. हां. हां.
एक तर आधीच त्या वयात पैसा थोडा कमी असतो, आपण जी केस टाकतो मेंटेनन्ससाठी टाकतो, तर हा विचार करून जिथे डिपेंडंट मेंबर राहतो तिथे तुम्ही मेंटेनन्सची केस दाखल करू शकता.
हं.
हा एक लँडमार्क म्हणजे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं याच्यात बदल करण्यात आलेला आहे आणि हे एक जुलै दोन हजार चोवीस पासून हे कायदे अंमलात आलेले आहे.
हां. हां.
न्यायसंहितेमधले महत्त्वाचे अजून बदल जे आहेत तसे तर भरपूर आहे, पण जे महत्त्वाचे पब्लिकच्या दृष्टीने किंवा जे गुन्हेगार आहेत ज्यांना लिगल एड मिळू शकत नाही त्यांच्यासाठी पण हे महत्त्वाचं आहे की मर्सी पिटिशन जे आहे म्हणजे दया याचिका आपण म्हणतो, जिथे सगळेच त्यांची आशा संपलेली असते, सगळ्या कोर्टामधनं त्यांना त्यांची केस खारिज झालेली असते, अशा जे गुन्हेगार असतात त्यांना दया याचिका ही प्रेसिडेंट ऑफ इंडिया समोर किंवा गव्हर्नर समोर दाखल करायचा अधिकार आहे.
हां.
पण आधी असं होतं की तो तुम्ही जसा गुन्हा सिद्ध झाल्यापासून कधी पण दाखल करू शकत होता, पण आता याच्यात टाइम बाउंड दिलेला आहे. जसं तुम्हाला साठ दिवसाच्या आत ती दया याचिका दाखल करावी लागते आणि दया याचिकेवर जो पण निर्णय होईल तो जो तिथला सुप्रिटेंडंट असतो त्याला ते कम्युनिकेट करायचं काम सुप्रिटेंडंटला दिलेलं आहे. म्हणजे याच्यावर सुप्रिटेंडंट ऑफ जेल जो आहे त्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी कास्ट केली आहे की त्याचं जे अवेअरनेस आहे दया याचिकेचं, साठ दिवसांची मुदत आहे, हे आता जे कैदी आहेत किंवा गुन्हेगार आहेत त्यांना सांगणं हे जेल सुप्रिटेंडंटचं काम आहे.
हं.
त्याच्यावर ही अकाउंटेबिलिटी कास्ट केलेली आहे.
हां.
त्यामुळे जे खरंच गरीब असतात किंवा जे अफोर्ड करू शकत नाही ते या मोडचा एक उपयोग करून आपली सुटका म्हणजे त्यांची एक आशा असते तर ते करू शकतात.
हं. हां.
सेकंडली याच्यात अजून सांगितलेलं आहे अंडर ट्रायल्स जे प्रिझनर्स आहेत, म्हणजे ज्यांची ट्रायल सुरू आहे, अजून त्यांना शिक्षा झालेली आहे, अंडर ट्रायल्स आहेत, त्यांना सुद्धा या कायद्याअंतर्गत ज्या शिक्षा आहेत त्या शिथिल करण्याचा अधिकार कोर्टाला दिलेला आहे.
हं.
म्हणजे जसं फर्स्ट टाइम ज्यांनी गुन्हा केला आहे पण त्याला शिक्षा झालेली आहे तो बेलसाठी अर्ज करू शकतो आणि पण या कंडिशनमध्ये वन थर्ड जी शिक्षा आहे त्यांनी भोगलेली पाहिजे. वन थर्ड शिक्षा जर भोगली आणि आता उरलेली शिक्षा त्याला जर भोगायची नसेल, पण तो ऑफेंडर जो आहे तो फर्स्ट टाइम ऑफेंडर पाहिजे, म्हणजे अट्टल गुन्हेगाराला हे लागू नाही आहे, तर तो कोर्टात अर्ज दाखल करेल, कोर्टात बेलसाठी काही रक्कम जमा करेल आणि उरलेली शिक्षा जी आहे त्याची माफ होते.
हं. हं. हं.
आधीच्या कायद्यामध्ये ही प्रोव्हिजन नव्हती.
हां.
वन थर्ड भोगल्यानंतर आता तो करू शकेल.
हां.
आणि मी जसं आत्ता सांगितलं की तो वन थर्ड त्याचा शिक्षा भोगल्यावर त्याची माफ होते, पण ही जी तरतूद आहे ती लाईफ इम्प्रिझनमेंट ज्यांना झालेली आहे त्यांना किंवा डेथ सेंटेन्स ज्यांना झालेली आहे त्यांनाही लागू नाही आहे.
हां.
माफीची शिक जे आहे ते तिथे नाही करू शकत बेलसाठी अर्ज. आपण आता रोजच बघतो की महिलांची फसवणूक होते, महिलांना खोटे आश्वासनं देऊन त्यांच्याशी लैंगिक संबंध ठेवल्या जातात. तर त्यांना काही म्हणतात जॉब लावून देईल किंवा त्यांच्याशी लग्न करू, असे जे खोटे आश्वासनं देऊन लोक लैंगिक संबंध प्रस्थापित करतात त्यांना सुद्धा याच्यात शिक्षा सांगितलेली आहे.
हं.
आधीच्या कायद्यांमध्ये हे प्रूव्ह करणं म्हणजे कठीण होतं, पण हे आता ऑथेंटिकेटेड झालेलं आहे.
हं.
जसं की आधी बलात्कार, भ्याडपणा, पाठलाग करणे आणि महिलेच्या शिष्टाचाराचा म्हणजे डिग्निटी ऑफ वुमन अपमान करणे यासारख्या कृत्यांना I P सीमध्ये गुन्हेगार ठरवले जात होते. पण भारतीय न्यायसंहितामध्ये या तरतुदी राखून म्हणजे याच्या व्यतिरिक्त अजून एक तरतूद सांगितली आहे की सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील सामूहिक बलात्काराच्या प्रकरणात पीडितेला प्रमुख म्हणून वर्गीकृत करण्याची मर्यादा वाढते आणि हे फसव्या मार्गाने किंवा खोटी आश्वासने देऊन स्त्रीशी लैंगिक संबंध ठेवण्याला गुन्हेगार ठरवते.
हं.
आणि आजकाल आपण बघतो की काही पुरुष हे स्त्रीसोबत आधी संबंध प्रस्थापित करतात आणि मग लग्नाला नकार देतात.
हं.
या संदर्भात त्यांना हा कायदा अप्लिकेबल आहे.
हां, म्हणजे ही नवीन तरतूद आहे की जर खोटी आश्वासनं देऊन फसवत असेल तर
फसवत असेल तर हा या कायद्याचा तुम्ही आधार घेऊ शकता भारतीय न्यायसंहितेचा आणि त्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल.
शकता. हां.
भारतीय पुरावा कायदा दोन हजार तेवीस मध्ये काय मुख्य बदल झाले आहेत?
हां, मुख्य म्हणजे याच्यात एक महत्त्वाचा बदल हा आहे की आपण एखादी कोर्ट केस दाखल करतो तर त्यामध्ये आपल्याला सर्व्हिसचा एक हर्डल असतो की अदर साईड जी असते ती कधी सर्व्हिस घेण्यास नकार देते. आपण पोस्टाने पाठवतो तर पोस्ट मास्टर कधी जातो, ते घरी नसतात, कधी ड्युटीला जातात, तर त्यांना सर्व्हिस करणं थोडं कठीण होतं.
हां.
तर अशा याच्यात जो सोशल मीडिया थ्रू यांना मान्यता देण्यात आली आहे, ईमेलद्वारे पण आपण त्यांना सर्व्हिस करू शकतो आणि ह्याचा सर्व्हिसचा रेकॉर्ड जो आहे तो कोर्टाजवळ पण राहणार आहे. आणि जर पोलीस स्टेशन थ्रू तुम्ही केली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये पण तुम्हाला एक रेकॉर्ड मेंटेन करावा लागणार आहे.
हं.
म्हणजे जसं मी पहिले म्हटलं की speedy disposal, speedy service is one of the part of speedy disposal.
हं.
जसं सर्व्हिस कोणाला झाली तर तो इमिजिएट अपियर होणार आणि त्याच्या विरुद्ध इमिजिएट कोर्ट केस सुरू होणार.
ओके. हां.
म्हणून मग आता ईमेल सगळ्यांकडे असतो, सोशल मीडियावर आता सगळेच ऍक्टिव्ह असतात, त्यामुळे that is one of the accepted mode of service in भारतीय न्यायसंहिता.
हां. त्यानंतर आपण वळणार आहोत भारतीय नागरी संरक्षण संहिता दोन हजार तेवीस कडे. यात नेमके काय बदल झाले आहेत?
आपण जसं सी आर पी सी बघतो, म्हणजे तो प्रोसिजरल कोड आहे. जसं एखाद्या गुन्हा आपल्याला दाखल करायचा असेल कोणावर, त्याची काय प्रोसिजर आहे तर ते सी आर पी सीमध्ये सांगितलेलं आहे.
हं. हां.
कोणाला पोलीस स्टेशनला पॉवर आहेत, कुठे कोर्टात पॉवर आहेत, तर हे याच्यात सुद्धा याच्यात बदल सांगितलेले आहे.
हं.
सी आर पी सीमध्ये टोटल पाचशे एकतीस कलम होते, आता त्याचे फोर एटी फोर म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी कलम करण्यात आलेले आहे.
हां.
आणि त्याच्यात महत्त्वाचा म्हणजे कुठल्या याच्यात एक बदल झालेला आहे की जे अपील करता येते, जसं सत्र न्यायालयाने गुन्हेगाराला तीन महिने किंवा कमी कारावास सांगितला किंवा तीन हजार रुपये दंड किंवा शिक्षा अशी जर त्याला पनिशमेंट झाली असेल तर त्या पनिशमेंटच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये त्याला अपील करता येणार नाही.
हं. हं.
हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लँडमार्क इथे ठरवण्यात आलेला आहे हा कायदा.
हो. हं. हं.
म्हणजे हे गुन्हेगार जे आहेत ते अपील करण्यासाठी पात्र नाही आहे. या आधी ते करू शकत होते, पण आता तीन महिने किंवा त्यापेक्षा जास्त जर त्याला कारावास झालाय तर तो उच्च न्यायालयात अपील करू शकत नाही.
हां. ओके.
हां, हे सगळं विचारात घेऊन हा एक नवीन त्याच्यात बदल करण्यात आलेला आहे.
हं.
आणि त्याच्यात अजून एक सांगितलं आहे, फौजदारी खटला दाखल केल्यानंतर सी आर पी सीमध्ये सांगितलं आहे पंचेचाळीस दिवसांच्या आत त्याची सुनावणी करावी लागेल.
हं. हां.
मी जसं म्हटलं की टाइम फ्रेम प्रत्येक गोष्टीला दिलेला आहे, इथे पण ते दिलं आहे की खटला दाखल केल्यावर पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला सुनावणी करावी लागेल.
हं. हां.
आणि याच्यात अजून एक जसं आहे, सामूहिक बलात्कार जो असतो त्याच्यात जर तो सिद्ध झाला तर त्याच्यात शिक्षा वीस वर्षाची झालेली आहे किंवा जन्मठेपेची शिक्षा त्याच्यात दिलेली आहे.
हं.
आणि अल्पवयीन मुलीवर जर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि जर तो दोषी सिद्ध झाला तर त्याला जन्मठेपेची शिक्षा किंवा फाशीची शिक्षा दिली जाऊ शकते.
हं. हं.
म्हणजे हे जे आहे त्याच्या पनिशमेंट हार्श करण्यात आलेले आहेत, हे नवीन याच्यात बदल झालेले आहेत.
हां. हं.
म्हणजे एकंदरीतच आपल्याला असं म्हणता येईल की जे काही बदल भारतीय फौजदारी कायद्यांमध्ये करण्यात आलेले आहे ते बरेचसे बदल सकारात्मक आहे असं आपण म्हणूयात.
हो, आणि त्याच्यात मेन उद्देश कारागृहातले जे वाढते कैदी आहे आणि त्यांची वाढती शिक्षा ती कमी करण्याचाही उद्देश याच्यात आहे.
हं.
टाइम पिरियड दिल्यामुळे जो न्याय मिळाला, जस्टिस डिले is justice denied आपण म्हणतो, ते आता कमी होईल आहे.
लवकरात लवकर. हां, एकंदरीतच सरते शेवटी आमचे जे श्रोता आजचा कार्यक्रम ऐकत आहेत त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
आपण आता श्रोत्यांना हेच मार्गदर्शन करू की या कायद्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करावा आणि तुमचे जे वेळ याच्यात वाचू शकतो, तुमच्यावर अन्याय होणार नाही आणि तुम्ही ह्या कायद्याचा वापर करून तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल.
हं. ॲडव्होकेट भारती दाभाडकर, आपण इथे आलात आणि भारतीय फौजदारी कायद्यांमधील बदल या विषयावर आमच्या सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, आपण ऐकत होतात भारतीय फौजदारी कायद्यांमधील बदल या विषयावर ॲडव्होकेट भारती दाभाडकर यांची वैदेही चौरे यांनी घेतलेली मुलाखत. वेळ झाली आपली रजा घेण्याची. पुन्हा भेटूया पुढील घरकुल या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरजपुरे. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.
घरकुल सुंदर छोटेसे, आई बाबांच्या कष्टाचे, गोंडस गोट्या चिंगीचे, कोठारच आनंदाचे.